श्रोते हो नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत रक्षाबंधन आणि भद्रा. यावर्षी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये श्रावण मास आलेला आहे आणि त्या श्रावण मासामध्ये पाच सोमवार आलेले आहेत. खूप चांगला योग आलेला आहे आणि ह्या पाच सोमवारापैकी एका सोमवारी राखी पौर्णिमा हा सण येतो. एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस वार सोमवार या दिवशी रक्षाबंधन म्हणजे राखी पौर्णिमा हा सण आहे आणि ह्या सोमवारी मुगाची शिवमूठ व्हायचे सांगितलेले आहे. तर आज रक्षाबंधन आणि भद्रा ह्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करू. श्रोते हो, भद्रा म्हणजे काय ही अगोदर आपण समजून घेऊ. तर विष्टीकरण याला भद्रा असे म्हणतात. गरजकरण, वाणिज, बव, कौलव, विष्टी आणि इतरही अजून करण असतात. त्या करणामध्ये विष्टी हे करण अशुभ मानलं जातं. त्या करणाला दुसरं नाव आहे भद्रा. म्हणजे विष्टी भद विष्टीचं दुसरं नाव भद्रा. या भद्राच्या मुहूर्तामध्ये शुभ कामं केले जात नाही. तर हे करण राखी पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे एकोणावीस तारखेला सोमवारी आहे, पण त्याचा कालावधी हा एक वाजून तेहतीस मिनिटापर्यंत आहे. आता ह्या एक वाजून तेहतीस मिनिटापर्यंत रक्षाबंधन करावं का? तर नाही. तर ज्योतिर्मयूख या पुस्तकामध्ये रक्षाबंधनाविषयी सांगितलेलं आहे. श्रावण पौर्णिमायाम भद्रारहितायाम त्रिमुहूर्ताधिको दयव्यापिनीम अपराह्ने प्रदोषे वा कार्यम. म्हणजे रक्षाबंधन हे केव्हा करायला सांगितलेलं आहे की श्रावण मासामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला सूर्योदयापासून तीन घटिका नंतर आणि भद्रा रहित जी पौर्णिमा असते त्या पौर्णिमेला राखी बंधन करायचं सांगितलेलं आहे. त्या पौर्णिमेला रक्षाबंधन करायचं सांगितलेलं आहे. याचा अर्थ हा होतो की सकाळी राखी बांधायची नाही. तर राखी बांधायचा काळ अपराह्न काळ म्हणजे दुपारी साधारण दोन अडीच नंतर राखी बांधायला सांगितलेले आहे आणि त्यानंतर संध्याकाळी राखी बांधायचे सांगितलेले आहे.
आणि त्यातही भद्रारहित म्हणजे भद्रा नसताना जी पौर्णिमा असते त्यामध्ये राखी बांधायला सांगितलेली आहे. तर भद्रा व्यापिनी पौर्णिमा किती वेळ वाजेपर्यंत आहे? तर दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटापर्यंत भद्रा व्यापिनी पौर्णिमा आहे. मग त्यानंतर जे मुहूर्त आहे म्हणजे साधारण एक वाजून तेहतीस मिनिटानंतर आपण रक्षाबंधन हा सण साजरी करू शकता. त्यामुळे लक्षात असू द्या श्रोते हो की एकोणावीस तारखेला नारळी पौर्णिमा आहे आणि रक्षाबंधनाचं मुहूर्त हे एक वाजून तेहतीस मिनिटानंतर आहे. अशाच प्रकारच्या धार्मिक माहितीसाठी आमच्या संस्कृत साधना या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.